नाही, तो खूप जरा कार्टून सारखाच होता.
बर.
खेळामध्ये पण चांगला हुशार होता, म्हणजे गोट्यांच्या वगैरे खेळ वगैरे जिंकायचा तो.
हा.
आणि आपले चिंचुक्याचे खेळ वगैरे गावातले, हा तो पण खूप जिंकलेला आहे.
चिंचुक्या, हा हा हा.
अजून परत त्यांच्या बाटलीमध्ये चिंचुक गोट्यांच्या बाटल्या भरलेल्या आहेत घरामध्ये आमच्या, अजून ठेवल्यात आम्ही तशाच.
अजून बिरुदेव खेळायच्या होत्या.
होय होय, त्याच्या आठवणीसाठी तशा त्या बाटल्या आम्ही भरून ठेवल्या घरामध्ये.
बर. हा हा.
आणि खूप जो म्हणजे असा त्याची मेमरीज त्याची होता. आणि तो लहानपणापासून जरा हुशार पण होता, घरामध्ये पण सर्व दोनच खोलींचं होतं, दोन खोलीमध्ये तो बसून अभ्यास करायचा.
बर. लहान असताना.
हो,
मित्रांनो, ताईच्या डोळ्यातले अश्रू मी समजू शकतो, कारण सुखाचे आहे सारे जणी पण दुःखाचे नाही कोणी. या कुटुंबाने एकेकाळी खूप खडतर प्रवास केला. बिरुदेवला अनेक समाजातल्या दानशूर लोकांनी सहकार्य केलं इथपर्यंत.
साठी पैसे कमी पडायचे ना. आमच्या आई पण दुसऱ्यांच्या शेतामध्ये रोज मजुरीसाठी जात होते, वडील पण इकडे तिकडे म्हणजे रस्त्याचे काम चालू असताना त्या रस्त्यांचे हां पाणी वगैरे मारायला वगैरे जात होते.
हा हा. कन्स्ट्रक्शनला. हा हा हा.
आणि आठ सहावी सातवी नंतर तो पण जात होता दुसऱ्यांच्या ट्रॅक्टरवर भाड्यानं, म्हणजे माती भरण्यासाठी, दगडे भरण्यासाठी जात होता.
हा हा. बर. हा
आणि आजपर्यंत आत्ता पण जो आहे शेतामध्ये काम करतोय, स्वतः लावून सुद्धा करतोय.
हा.
म्हणजे त्याला कोणतंही काम करायला कमीपणा वाटत नाही सर.
आपल्या सगळं
जे जे काम लावल ते करायला तो तयारच आहे, कोणत्याही कामात त्याला कमीपणा वाटत नाही, सगळं करणार तो काम.
सगळं काम.
त्याला प्रत्येक कामाची आवड आहे सर.
हा.
होय, खरोखरच माझे मन भरून येते की सांग, मला नाही सांगता येत सर.
मित्रांनो, हे अश्रू आनंद अश्रू आहेत. नाही असू द्या, हे अश्रू आनंद अश्रू आहेत. हे हे काही विकत घेता येत नाही. आनंद अश्रू कधीच विकत घेता येत नाही. म्हणजे आता बिरुदेवच्या लग्नाचा वगैरे विचार निघतो का नाही?
नाही सर, अजून का नाही, अजून त्याला पुढे शिकायचं आहे.
मित्रांनो नमस्कार. I P S बिरुदेव ढोणेजी यांच्या बहिणीशी आज आपण चर्चा करतोय. शेवटी बहीण म्हणजे दुसरी आई असते मित्रांनो. आणि त्यांच्या बहिणीचा बिरुदेव असा चालत येत होता आणि तो त्यांचा खूप व्हिडिओ खूप व्हायरल झाला. त्यांना मिठी मारून त्या रडत होत्या तेव्हाचा. भाऊ गगनाला गवसणी घालतो, आकाशाला गवसणी घालतो, तेव्हा बहिणीला आभाळ ठेंगणं होतं मित्रांनो, आभाळ कवेत आल्यासारखा होतो. भाऊ म्हणजे मूल असतं त्या बहिणीसाठी. तर त्या बहिणीसोबत आपण आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार ताई, तुमचं नाव काय म्हणला?
नमस्कार, माझं नाव हर्षदा चंद्रकांत पुजारी.
तुमचं पण बारावी झालेलं ना?
नाही, माझी दहावी झाली आहे फक्त. दहावी झाल्यानंतर लगेच लग्न लगेच झालं होतं माझं.
ओके. अर्थात ग्रामीण भागात मित्रांनो लग्न लवकर करण्यासारखं नाहीये.
हो, बाल्य
बरं, मला सांगा, कसा होता बिरुदेवचा लहानपणी स्वभाव?
नाही, तो खूप जरा कार्टून सारखाच होता.
बर.
खेळामध्ये पण चांगला हुशार होता, म्हणजे गोट्यांच्या वगैरे खेळ वगैरे जिंकायचा तो.
हा.
आणि आपले चिंचुक्याचे खेळ वगैरे गावातले, हा तो पण खूप जिंकलेला आहे.
चिंचुक्या, हा हा हा.
अजून परत त्यांच्या बाटलीमध्ये चिंचुक गोट्यांच्या बाटल्या भरलेल्या आहेत घरामध्ये आमच्या, अजून ठेवल्यात आम्ही तशाच.
अजून बिरुदेव खेळायच्या होत्या.
होय होय, त्याच्या आठवणीसाठी तशा त्या बाटल्या आम्ही भरून ठेवल्या घरामध्ये.
बर. हा हा.
आणि खूप जो म्हणजे असा त्याची मेमरीज त्याची होता. आणि तो लहानपणापासून जरा हुशार पण होता. घरामध्ये पण सर्वांच्या म्हणजे माझ्या पप्पांचे लाडका मुलगा नाही, म्हणजे तो लहान, सर्वात लहान लहान हा मी मोठी सर्वात.
सगळ्यात लहान आहे का? बर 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 बर
माझा मधला आर्मीमध्ये आहे तो माझा मधला भाऊ आणि हा लास्ट नंबर.
बर बर बर. मग मला सांगा, अं, बिरुदेव असं लहान असताना अं, त्याचा काय खायला वगैरे काय आवडायचं वगैरे काय?
तसं काही स्पेशल नाही, कारण गरीब कुटुंबामध्ये असं काही स्पेशल त्यावेळी असं मिळत पण नव्हतं.
बर बर.
जे रोजचं आपले हे भाजी भाकरी हेच आम्ही रेग्युलरचं जेवण आमचं.
हा. जेवत होता.
हो.
बर. आणि असं तुम्हाला कधी वाटायचं का घरात बाबा बिरुदेव एक दिवस I P S होईल किंवा I S होईल, अशा परीक्षा देईल?
नाही, कधी आम्ही असलं स्वप्न पण पाहिले नव्हतं सर.
पण त्यानं ते केलं.
केलं.
हा हा. तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा कळलं की बिरुदेव I P S झाला, I P S म्हणजे मी तुम्हाला काय सांगतो, I P S म्हणजे आता तुम्हाला विश्वास नांगरे पाटील सर माहीत असतील, I P S सांगलीचे आहेत, तर ते ऑलमोस्ट लोकांना माहिती आहे.
झालं. नाही.
त्यांचे अधिकार लोकांना खूप, मी खूप I P S रँकच्या सगळ्याच अधिकाऱ्यांकडे तसे अधिकार असतात, पण विश्वास नांगरे पाटील फेमस आहेत म्हणून त्यांचं मी तुम्हाला उदाहरण दिलं. तर तेवढे अधिकार म्हणजे जिल्ह्याचा एस पी जो असतो ना, जिल्हा पोलीस अधीक्षक, ती ताकद तुमच्या बिरुदेवकडे येणार आहे, त्याची तुम्हाला कल्पना नसेल कदाचित, पण जिल्ह्याचा पोलीस प्रमुख होईल पुढे जाऊन तो, म्हणजे जिल्हा त्याच्या ताब्यात असेल पोलीस विभागाच्या बाबतीमध्ये.
हो. होय.
काय वाटतं हे सगळं ऐकून किंवा हे सगळं?
खूप छान वाटते सर. म्हणजे ज्यावेळी तो या यशस्वी ह्या ह्या पोस्टमुळे तो यशस्वी झालाय.
पोस्ट मिळाली, हा
म्हणजे असं आप आजपर्यंत जे लोक यशस्वी झाले आहेत त्या लोकांच्या प्रमाणे हे सुद्धा आपलं हे निभावेल अशी मला इच्छा होईल.
हा इच्छा आहे तुमची. मित्रांनो कसं असते ग्रामीण भागात म्हणजे असून कधी आपण बोलणं वगैरे हे नसतं ना.
नाही सर, मी कधीच बोलले नाही.
हा
शाळेतून कधी असताना कधीच बोलले नाही मी.
हा
पहिल्यांदा या चॅनेलवरून ते मी बोलतोय.
बोलताय. हा बरं, मला सांगा, अं, असा बिरुदेव जेव्हा घरात कधी दिव्याच्या खाली अभ्यास करायचा किंवा घरातली कामं करत करत तो एखादा अभ्यास पूर्ण करायसाठी, असा एखादा किस्सा आठवतोय का तुम्हाला?
हो. करायचं सर. आमचे घर म्हणजे एकदम साधं होतं, सिंपल, फक्त दोनच खोलींचं होतं.
हा बर.
दोन खोलीमध्ये तो बसून अभ्यास करायचा.
लहान असताना.
हो.
मित्रांनो, ताईच्या डोळ्यातले अश्रू मी समजू शकतो, कारण सुखाचे आहे सारे जणी पण दुःखाचे नाही कोणी. या कुटुंबाने एकेकाळी खूप खडतर प्रवास केला. बिरुदेवला अनेक समाजातल्या दानशूर लोकांनी सहकार्य केलं, इथपर्यंत पोहोचवलं. ताईंच्या डोळ्यात अश्रू आहेत मित्रांनो, लक्षात घ्या, हे अश्रू मनाने येत नाहीयेत, हे अश्रू ती दुःखाची जाणीव असते की त्या परिस्थितीतून आपण गेलोय म्हणून ते येते. बर, अं, तुझे दोन खोल्याचाच अभ्यास करायचा. हे हे पुस हे नाही पुसत आहे.
हो.
अं, जर दहावीला त्याला शहाण्णव टक्के पडले होते ना, तेव्हा तुम्हाला कसं वाटलं होतं?
होय सर. मी गेलेही नव्हते सर त्यावेळी, त्याच्या सत्कार करण्यासाठी मी गेलेच नव्हते. ज्यावेळी बारावीमध्ये पण आला तो फर्स्ट आणि दहावीमध्येही फर्स्ट आला, त्यावेळी मी गेलेच नव्हते त्याच्या सत्कार.
म्हणजे तुम्हाला कामाच्या ह्याच्यात नाही तर. आता मला सांगा, तुमच्या इकडच्या इथं तुमच्या इथं म्हणजे सासरच्या लोकांना काय वाटलं हे सगळं बाबा अधिकारी झाला आता?
तो यायचा आमच्या घरी कधीतरी, सिंपलमध्ये आहे असा सिंपलमध्येच यायचा.
हा,
त्यांनाही वाटलं नव्हतं की हे असं पुढं होईल, याची कुणाला इच्छा नाही नव्हती.
म्हणजे
पण हा अचानक अचानक ह्या रूपामध्ये जो आला आहे त्याला पण त्यांना पण खूप अभिमान वाटतोय त्याचा.
हा अभिमान वाटतो अर्थात मित्रांनो, कारण ताकद आली ना आता.
होय. हो.
आता ताकद आल्यानंतर तर
जी बोलना न बोलणारी व्यक्ती पण स्वतःहून त्याला आजपर्यंत आता या या क्षणात त्याला बोलवत आहेत, त्यामुळे खूप धाडस होते मला.
हा बहिणीला हीच मोठी गोष्ट असते की आपला भाऊ सर्वोच्च शिखरावर पोहोचावा.
हां.
आणि भाऊ जेव्हा एखाद्या शिखरा शिखरावर पोहोचतो मित्रांनो, तेव्हा जो बहिणीला होणारा आनंद असतो तो म्हणजे आई लेवलचाच असतो, म्हणजे आई लेवलचाच असतो.
होय.
अनेक ठिकाणी तर मित्रांनो ग्रामीण भागात लहान भावंडांचा जो सांभाळ त्या बहिणीच करत असतात. आई कुठं राणा तिकडे तिकडे गेली की त्या बहिणीच सांभाळ करत असतात. तुम्ही तर मोठी बहीण आहे. बरं, मला दुसरी गोष्ट सांगा, अं, बिरुदेवला असं वेगळं काय आवडायचं अभ्यासाव्यतिरिक्त, काय त्याची आवड?
नाही, तो शेतामध्ये काम करायचा.
हम्म
हो, माझे आजोबा होते, आजोबांच्या सोबत त्यांचा जायचा तो.
हम्म
आणि लहान असताना म्हणजे घर मजुरीसाठी पैसे कमी पडायचे ना, आमच्या आई पण दुसऱ्यांच्या शेतामध्ये रोज मजुरीसाठी जात होते.
हा हा
वडील पण इकडे तिकडे म्हणजे रस्त्याचे काम चालू असताना त्या रस्त्यांचे हां पाणी वगैरे मारायला वगैरे जात होते.
कन्स्ट्रक्शनला हा हा हा
आणि आठ सहावी सातवी नंतर तो पण जात होता दुसऱ्यांच्या ट्रॅक्टरवर भाड्यानं, म्हणजे माती भरण्यासाठी, दगडे भरण्यासाठी जात होता.
हा हा बर हा
आणि आजपर्यंत आत्ता पण जो आहे शेतामध्ये काम करतोय, स्वतः लावून सुद्धा करतोय.
हा
माझे वडील स्वतः घरात आजार आहेत, त्यांना दोन्ही स्टोनचे किडनीचे ऑपरेशन झालेले आहेत.
हा हा हा
परवा या ह्याच्या इंटरव्ह्यूच्या ह्याच्या मध्येच त्याने घरा शेतामध्ये लावण पण केली आहे, स्वतः जाऊन पा होय लागण केली, आळवणी पण केली आहे, औषध फवारणी पण तोच करतोय, सगळं करतोय तो.
ऊस लावला, लागण केली. हा हम्म हम्म ते सायकल चोरीचा काय किस्सा होता?
त्याला कोणत्या तरी एक्झाममध्ये नंबर आला होता त्याचा, तालुकास्तरीय सायकल मिळाली होती त्याला.
बर बर
आणि माझ्या वडिलांनी तो जाऊन कोल्हापूरला आणले होते. आणि माझा म्हणजे माझ्या माझ्या पाठीवरचा जो भाऊ आहे, त्यावेळी पहिल्या मुलगीच्या वेळी माझी डिलिव्हरी झालेली होती, मी घरातच होते.
हा बर
तो भाऊ माझा दहावीला होता आणि हा आठवीला होता.
बर बर
आणि मुरगुडमध्ये क्रिकेटचा मॅच होता, मॅच बघण्यासाठी दोन नंबरचा भाऊ गेला होता, सायकल घेऊन गेला होता.
बर बर बर
त्याने कुलूप लावली नाही, तशी सायकल होती. पण परत येते वेळी त्याने खूप शोधली, पण सायकल ती मिळालीच नाही,
सायकल चोरीला गेली.
चोरीला गेली. मग आजूबाजूच्या गावातल्या लोकांना, मुलांना म्हणजे शाळेला येत होते त्या मुलांना फोन करून विचारले, पण कुणीही त्या सायकलची आम्हाला हे दिले नाही, ती सायकल सायकल परत भेटली नाही सर.
हा
आणि त्यावेळी इतकी की इतकी परिस्थिती पण नव्हती की सायकल ती पुन्हा आम्हाला त्याला घेऊन द्यावी अशी.
किती वाईट वाटलं असेल ना ते.
खूप वाईट वाटलं सर.
हा, ही किती सालची गोष्ट आहे?
दोन हजार अकरा मध्ये झालेली आहे ते.
दोन हजार अकराला आठवी दहावीला असतं ना का त्यावेळी ती सायकल चोरीला गेली.
हो. हां.
मग त्याच्यानंतर घरात ओरडली असतील की तरी पण त्या
नाही, माझ्या मोठ्या भावाला वगैरे घरातले ओरडा लागले माझे पप्पा, तू कुलूप तरी घालशील, पण त्याला पण खूप वाईट वाटलेलं, खूप रडलेले दोघं पण.
आता कुणाला वाटणार आहे येऊन सायकल चोरीला जावी.
होय.
हा, आणि म्हणजे असं वाळूचं हे टाकायला वगैरे पण जायचा.
हो, मातीच्या बुट्ट्या वगैरे टाकायला तो जात होता सर.
हे कितवीत असताना?
हे सहावी सातवीत असा मित्रांच्या सोबत जायचा तो.
मित्रांनो, सहावी सातवीला असताना बिरुदेवनं मातीचं ट्रॅक्टर भरायचं काम केलंय.
होय.
आता त्याचं यश दिसतंय तुम्हाला, पण त्यावेळची त्याची मेहनत आपल्या सगळं
म्हणजे त्याला कोणतंही काम करायला कमीपणा वाटत नाही सर. जे जे काम लावल ते करायला तो तयारच आहे. कोणत्याही कामात त्याला कमीपणा वाटत नाही, सगळं करणार तो काम.
सगळं काम.
त्याला प्रत्येक कामाची आवड आहे सर.
हा,
होय.
आता अजून तुम्ही त्याला वर्दीत बघितलं नाही. जेव्हा ट्रेनिंग संपून जेव्हा तो स्टार आणि कॉलरला हे सगळं लावून वगैरे जेव्हा येईल ना तेव्हा तर तुमचं ते भावाला मिळालेलं आहे. काय वाटतं तुम्हाला?
खूप अभिमान वाटतो माझ्या भावाचा. खूप मोठ्या शिखरापर्यंत तो पोहोचलाय. खरोखरच माझे मन भरून येते की सांग, मला नाही सांगता येत सर.
नाही मित्रांनो, हे अश्रू आनंद अश्रू आहेत. नाही असू द्या, हे अश्रू आनंद अश्रू आहेत. हे हे काही विकत घेता येत नाहीत.
नाही
आनंद अश्रू कधीच विकत घेता येत नाही. म्हणजे आता बिरुदेवच्या लग्नाचा वगैरे विचार निघतो का नाही?
नाही सर, अजून का नाही. अजून त्याला पुढे शिकायचं आहे, तिची शिकण्याची इच्छा आहे, तो जोपर्यंत शिकणार आहे त्याची इच्छा त्याची पूर्ण होऊ दे.
म्हणजे अजून अर्थात हो बरोबर आहे, माणूस कधी एका गोष्टीवर आत्मसंतुष्ट.
माझे वडील सध्या घरात पेशंट आहेत. माझ्या पप्पांना रिकवर करायचं आहे त्यातून.
आता मी त्यांचं किडनी स्टोनचं हे झालं का?
ऑपरेशन झालंय दोन्ही साईडचं पण सर.
ओके,
फक्त सहा पॉईंट रक्त आहे त्यांच्यात. डायलिसिसची वगैरे त्यांना आता गरज आहे सर.
रेग्युलरली.
अजून करायला नाही, पण करायला सांगितलंय डॉक्टरांनी. कोल्हापूरमध्ये मगदूम हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये त्यांचं किडनी स्टोनचं ऑपरेशन झालंय दोन्ही पण.
ओके, म्हणजे ते बेड रेस्ट आहेत आता.
होय.
ना होईल ते व्यवस्थित होईल. ईश्वरचरणी प्रार्थना की ते त्या सगळ्यातून बाहेर पडो आणि यशस्वी त्यांचं ते हो.
हो.
मित्रांनो, आता तर होईलच.
हां.
आता आर्थिकदृष्ट्या पण काय अडचण येणार नाही तुम्हाला, आता ते क्लिअरच होईल. बरं, बिरुदेवला अजून काय सल्ला द्यायचा आहे तुम्हाला?
मला म्हणजे ज्याची त्याची पूर्ण जी इच्छा आहे, ज्याला अजून पुण्याला जायचा अभ्यास करायचा आहे, तो पुढं अजून पुढच्या पदवीपर्यंत तो पोहोचणार आहे, त्याला हेच आशीर्वाद असेल.
हां हां. आणि तुम्ही बिरुदेवची बहीण आहे म्हणजे असंख्य महाराष्ट्रातल्या भावंडांची बहीण आहे, तर तुमच्या इतर
होय. प्रत्येक बहिणींना पण माझ्या माझ्या भावासारखाच भाऊ मिळू दे.
हां
त्या बहिणींचा आपल्या भावाला किंवा मोठ्या किंवा दादा असू दे किंवा छोटा भाऊ असू दे, बहिणींचा पाठिंबा असू दे, हीच मी सर्व माझ्या बहिणी बंधूंना सांगतो.
इतर भावंडांना तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही.
इतर जे भाऊ आहेत, बिरुदेव साहेब मित्र असे सारखे जे भाऊ आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हां. म्हणजे लहानपणापासूनच माझा माझ्या भावासारखे तुम्ही म्हणजे खूप तुम्ही लक्ष शिक्षणाकडे पण चांगलं हे द्या, लक्ष द्या.
लक्ष द्या. हा.
म्हणजे व्यसन वगैरे व्यसनापासून वगैरे दूर राहा आणि चांगल्या मुलांशी संगत करा आणि चांगला अभ्यास करून त्याच्यापेक्षाही मोठ्या ह्याच्यावर तुम्ही जाऊन यश मिळवा, हीच माझी अपेक्षा आहे.
यस ताई, तुम्ही आनंद अश्रूच्या भरल्या डोळ्यांनी मुलाखत दिली. म्हणजे आता पुढच्या दहा वर्षानंतर तुम्ही ही जेव्हा मुलाखत बघाल, जेव्हा तुम्ही बिरुदेवचं घवघवीत आणखीन यश बघाल, पोस्टिंग बघाल, तेव्हा तुम्हाला खूप अभिमान वाटेल. मित्रांनो, ताईंची मुलाखत घेण्याच्या पाठीमागचा एवढाच उद्देश आहे. बहीण म्हणजे प्रत्येक भावंडासाठी ती दुसरी आई असते. आईच्या रूपाने ती भावंडांसोबत राहत असते, छोट्या मोठ्या गोष्टी सांगत असते, समजावून सांगत असते. भाऊ हक्कानं बहिणीला कॉल करत असतो. तर या सगळ्या गोष्टी भावंडांच्या नात्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या असतात. तुम्ही त्याला सांभाळून घेतलं, चांगले सल्ला मार्गदर्शन केलं असेल वेळोवेळी, त्याबद्दल तुम्हालाही मनपूर्वक धन्यवाद.
हो.
तुम्ही वेळ दिला त्याबद्दलही विशेष आभार.
Thank you दादा.
आणि मित्रांनो, आपण बिरुदेवच्या नावाने I P S बिरुदेव ढोणे he scholarship मगाशीच व्हिडिओमध्ये जाहीर केली आहे. पुढच्या दोन महिन्यामध्ये तिचा फॉर्म मी याच the हायवेच्या यूट्यूब चॅनलवरती शेअर करेन. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मार्क्सचा क्रायटेरिया नाही आहे. हा क्रायटेरिया फक्त त्या मुलामध्ये असणारी निर्णय क्षमता, त्याच्यावरती ती स्कॉलरशिप आहे. मित्रांनो, सहा हजार रुपये त्याचं मानधन ठेवलं आहे आपण. ते वर्षाला द्यायचं की महिन्याला द्यायचं ते आपण एक टीम बसून ते डिसाईड करू. मित्रांनो, तुर्तास मनपूर्वक धन्यवाद. ताई, तुमचाही विषय द्यावा.
Thank you दादा.